स्वच्छता ही सेवा मोहीम ग्रामस्थ आणि शाळांनी यशस्वी करावी असं आवाहन कागल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी केलं. व्हन्नुर इथं मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. कागल तालुक्यातील व्हन्नुर इथं स्वच्छता ही सेवा उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांच्या उपस्थितीत रॅलीला सुरुवात झाली. ग्रामस्थांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी या मोहिमेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, आपला परिसर स्वच्छ सुंदर ठेवून निरोगी आयुष्य जगण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन बोंगे यांनी केलं. गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी मार्गदर्शन केलं. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याच्या स्पर्धेतील विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. याप्रसंगी स्वच्छतेचं व्रत जोपासण्याची सामूहिक शपथ घेण्यात आली. पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी फारुख देसाई, रामचंद्र गावडे, अमोल मुंडे, अमित माळगे, गायत्री सरनाईक, रणजित जाधव, मुख्याध्यापक संजय दाभाडे यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.